राजाभाऊ कडून काळसाहेबला 200 रुपयाचं बक्षीस. लखन राजमाने आत या, आता लगेच कुस्ती लागेल आपली. लखन राजमाने पैलवान चला. वा. आणि मुस्ताफा तिकडे आक्रमक झालेला आहे. जोडीत जोड तोडीच तोड, खट्ट आणि खसेलाच्या कुस्त्या, भव्य आणि दिव्य असं मैदान. आणि अरे बापरे, एक चाप. ओ करा टाळ्या. किती धाव झाली आतापर्यंत? शबास. दोन लढणार, एक पडणार, एक पडणार, कुस्ती खेळ आहे. पण पडला का पाडला यापेक्षा लढला कसा हे महत्वाचं आहे. हारजीत होत असते, विजय पराभव होत असतो. आणि तिकडे किस्सा मारला मुस्ताफा मुलानी गार अकोले अण्णा गायकवाडचा पट्टा विजय झाला संपलेल्या कुस्ती. आणि मुस्ताफासाठी अमोल गायकवाड यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आणि भैयासाहेब वाळेकर यांच्याकडूनही 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. अतिशय चांगली कुस्ती चालू आहे वाळेकर आणि चौरे. बोला दादा वाघमोडे, माईकशी संपर्क करा. सागर भोंग, नाव सांगा की दोघांची. शिव जाधव एक मिनिट. आणि दादा करे अशी कुस्ती लागलेली. सूरज भैया देशमुख यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस मुस्ताफा मुलानीसाठी आलेला आहे. जितेंद्र तात्या वाळेकर यांच्याकडूनही बक्षीस आलेला आहे, सॉरी गायकवाड यांच्याकडून बक्षीस आलेला आहे. विठ्ठल गोगरी, कांतीलाल पाटील सन्मानासाठी या.
कुस्त्या झाल्या तर बऱ्या, नाही तर पंचांच्या यात्रा कमिटीच्या मनाला येईल ते पैसे आपल्याला देण्यात येते. मजा काय रोज.
चला कुस्ती करा. जितेंद्र वाळेकरनी कब्जा घेतलेला आहे. पुढची कारवाई पाहिजे. दमाखसाची कुस्ती, अतिशय तगडी कुस्ती. तिकडे मान्यवर पाहुण्यांचं स्वागत केलं जात आहे, सन्मान केला जातोय. लखन राजमानी आपल्याला बार बार पुकार केलेला आहे. लखन चला लवकर या. आणि मानाचा फेटा बांधून मान्यवर पाहुण्यांचा सन्मान होतोय. आपा
काय हो?
तुम्हाला हे दत्ताप्पा आहे, तिथे एक आप्पा आहे, शबास, वाह. आणि पुन्हा कब्जा घेतलेला आहे जितेंद्र वाळेकरने. विलास भोसले ज्या कुस्तीला पंच आहे ती कुस्ती सलामीपासून न थांबता कुस्ती चालू आहे. सोलनकर, रोहन सोलनकर विरुद्ध दयानंद बेरी इंदापूर अशी कुस्ती लागलेली. अण्णा गायकवाड असतात, माईकशी संपर्क करा. बोंग पैलवान माईकडे या.
अण्णासाहेब
इथं आहेत, पुढे इथे. शुभम भोंग माईकशी संपर्क करा. पैलवान शुभम भोंग. विठ्ठल गायकवाड मंडप कॉन्ट्रॅक्टर माईकशी जरा संपर्क करा. आणि गोगरे पाहुण्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि कुस्ती ठरली. शुभम भोंग निमगाव केतकी आणि दादा वाघमोडे गार अकोले 20,000 रुपये इनामाला कुस्ती ठरली. अण्णा झेंजे यांच्याकडून मुस्ताफा मुलानीला 100 रुपयाचे बक्षीस. सोमेश्वर राजमाने यांच्याकडून मुस्ताफाला बक्षीस आलेलं आहे.
केचे पैलवान.
हा बोला.
अरे त्या रवी चव्हाणाची कुस्ती लावायची होती 50 ते 60 हजार रुपये.
कुठं?
इथं.
हा बरोबर. वा,
कुणाकर बी खेळायला तयार आहे ते कोण.
शाबास.
प्रत्येक जण म्हणतो ह्याची मोठी जोड आहे, ती माझी लहान जोड आहे. कुस्ती खेळल्यावर समजती मोठी जोड का लहान जोड.
आणि कुस्ती लागते अवधूत कळसाईत गार अकोले आणि जयराज गोरड सदाशिवनगर ही कुस्ती लावण्यासाठी बंडगर सर आपण आज जावा कुस्ती लावण्यासाठी, आपल्या हस्ती कुस्ती लागेल. गोकुळ वाजता तालमीचे कुस्ती कोच काका पवारचा पट्टा तिकडे विजय झालेला आहे. रोस्तोमेंद हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पटशिष्य जयसिंग बंडगर सर यांच्या हस्ते कुस्ती लागते. एका तगड्या कुस्तीला प्रारंभ होतोय, सलामी द्या. आणि फोटोग्राफर फोटो काढतायत. शाबास. हो हो. अण्णासाहेब गायकवाडचा पट्टा, सगळ्यांनी टाळ्या करा. न थांबता कुस्ती झाली, त्या चौरेसाठी टाळ्या करा. अनेक डाव मारले दोन्ही पोरांनी.